आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
वैकुंठवासी हरिभक्त परायण सुमन बाळाराम पाटील आणि कैलासवासी बाळाराम विठ्ठल पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणार्थ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता पुण्यस्मरण विधीनंतर कल्याण तालुका वारकरी संप्रदाय आणि रामकृष्ण हरी यांच्या साथीने व कल्याण तालुका वारकरी संप्रदाय अध्यक्ष माधव महाराज केशव यांच्या नियोजनाने संतोष काळोखे महाराज आळंदी यांचे सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच संत कृपा करून भजन मंडळ कोंधेरी वासंतीताई यांची भजनी मंडळी यांचा भजन मंडळाचा कार्यक्रम पार पडला. वडवली ग्रामप्रमुख नवनाथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. पाटील परिवाराचे समाजामध्ये खूप योगदान असून नागरिकांच्या सुखदुःखात अडीअडचणीत हाकेला धावून जाणारा पाटील परिवार असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावत सुमन पाटील आणि बाळाराम पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.